नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मायक्रोमॅक्सचा फील्ड प्रतिनिधी गणेश शिंदे तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं शेतकरी मित्र गणेश शिंदे या युट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहोत. आज आपण भाळवणी या परिसरामध्ये या पेरूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तुमचा परिचय सांगा शेतकऱ्यांना.
हरिदास दत्तात्रय कापसे, भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझी शेती सांगोल तालुक्यात महिम हद्दीमध्ये आहे. भाळवणीपासून 4 किलोमीटर अंतरावर. पहिल्यांदा ह्यांच्याकडून निमॅटोडसाठी
ट्रीटमेंट घेतली.
ट्रीटमेंट घेतलं होतं, त्याला बराच फरक पडला. आता मिलीबगसाठी Vibimax म्हणून ते
तुम्ही हे याचा वापर कसा करणार आहे शेतकऱ्यांना तुम्ही सांगा तुम्ही.
आता हे फवारण्यासाठी एकरी अर्धा किलो घेणार आणि ड्रीप मधनं खालनं सोडासाठी अर्धा किलो, असं एकरी 1 किलो घेत आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचा विमॅक्सचा वापर करताना फवारणी घेताना कोणती काळजी घ्यायची आहे, तर सुरुवातीच्या वरच्या टोकापासून तुम्ही एक मिनिट कॅमेरा घेऊन इकडं तुम्ही मिलीबगचे साईज लिस्ट बघू शकताय. पूर्ण वरच्या टोकापासून जमिनीच्या टोकापर्यंत पूर्ण असा गळगळीत असा फवारणी घ्यायची याची. पूर्ण पानाला, आतल्या खोडाला आणि फळाला चांगलं कवरेज भेटतं याची पूर्ण दक्षता घ्यायची. सगळीकडे फवारणं पोचतोय का पूर्ण बघा आणि ड्रीप मधून हे सोडायचं आहे. धन्यवाद.